ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. ज्या घराच्या देवघरातील घंटी आणि जळणारा दिवा रोज धुतला जातो ते स्त्री आणि पुरुषांनी नक्की बघा तुमच्यासोबत काय घडत आहे. हे केल्यावर मिळतात मोठे परिणाम. तर आणि काही स्त्री पुरुष रोज तो दिवा ती घंटी धुतात. खूप चांगली गोष्ट असं वाटतं ना, पण खरंच असं केल्याने काय होतं, तुमचं आयुष्य बदलतं, कधी चांगल्या दिशेने तर कधी चुकीच्या दिशेने. आज आपण ह्या सगळ्याचा गूढ उलगडणार आहोत. तर देव देवघर हे घराचं पॉवर हाऊस आहे. घरात कितीही निगेटिव्ह ऊर्जा असली तरी देवघरामुळे ती कमी होते. घंटा वाजवली की तरंग निर्माण होतात, जे घरातील नकारात्मक शक्तीने दूर करतात. तर दिवा लावलेले प्रकाश दिवा लावला की प्रकाशासोबत सात्विक ऊर्जा निर्माण होते. तर असं काय असं का होतं की आपण जर ज्या देवघरातील घंटी आणि जळणारा दिवा रोज धुतो तर काय परिणाम होतात, तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकनलासुद्धा प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. देवघर म्हणजेच आपल्या आयुष्याचा ऊर्जेचा स्रोत आहे, जिथे आपण केलेली लहानशी चूकही मोठे नुकसान करू शकते. म्हणून लक्षात ठेवा, दिवा आणि घंटा रो घंटी रोज स्वच्छ ठेवायची का योग्य पद्धतीने, काय परिणाम होतात काही नाही, तर हेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तर घंटी कोणत्या धातूची असायला पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. तर पंचधातू म्हणजेच बघा सुवर्ण, रोपी, तांबी, लोह आणि जस्त. तर यामुळे निर्माण होणारा नाद आवाज खूप शुद्ध आणि दु दीर्घकाळ टिकणारा असतो. ही घंटी सर्वात श्रेष्ठ मानली जाते. तर त्याच्यानंतर पितळीची घंटी बघा, सर्वसाधारणपणे घराघरात पितळीची घंटी वापरली जाते. याचा नाद टन असा घरातील नकारात्मक शक्ती दूर करतो. पितळ धातू लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. तांब्याचीच घंटी बघा, तर तांबे तांबे अग्नितत्वाचं प्रतीक आहे. यांचा याचा आवाज मनात उत्साह जोश निर्माण करतो. लहान देवघरात तांब्याची घंटी योग्य राहते. तर त्याचबरोबर चांदीची घंटीसुद्धा असते. चांदीची घंटी ही चांदी ही चंद्राशी संबंधित असल्यामुळे मनाला शांती देते. ज्याच्या घरात सतत तणाव किंवा वाद असतो त्याच्यासाठी उपयुक्त आहे ही चांदीची घंटी. तर त्याचबरोबर बघा कोणत्या धातूची घंटी सर्वांनी टाळायला पाहिजे आपल्या देवघरामध्ये, तर लोखंडी घंटी. लोखंडी शनीचं धातू आहे, त्यामुळे घरात जडत्व व तणाव वाढतो. त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की लोखंडी घंटी आपल्या चुकूनही आपल्याला आपल्या देवघरात आणायची नाही. त्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये तणाव वाढते, किरकिर वाढेल, जिथे आपल्याला नकारात्मक ऊर्जा आपल्याला बाहेर काढायची असते, तिथे आपल्या घरामध्ये नकर नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर बघा दुसरी एक आहे म्हणजे स्टील ॲल्यु ॲल्युमिनियमची सुद्धा घंटी आपल्याला घरामध्ये आणायची नाही. यात सात्विकता संब संतबने फार कमी असतात, या त्यामुळे वापरणंसुद्धा योग्य नाही. तर तुम्हाला इथे स्टीलची घंटीसुद्धा वापरायची नाही आहे, ती पण घरामध्ये आणायची नाही. तर त्याचबरोबर बघा घंटी वाजवल्यावर निर्माण होणारा धुरी ध्वनी तरंग घरातील नकारात्मकता नष्ट करतो. देवपूजात घंटी वाजवल्यावर मन एकाग्र होतं, घरात नकारात्मकता स्पंदता म्हणजेच पॉझिटिव्ह पसरते. पूजाच्या आधी वाजली वाजवली की वातावरण शुद्ध होतं आणि देवता प्रसन्न होतात. तर त्याचबरोबर पंचधातू किंवा पितळाची घंटी सर्वश्रेष्ठ, म्हणजेच की बघा तांब्याची किंवा चांदीची ठेवली तरीही चालते. लोखंड किंवा स्टीलची घंटी चुकूनही ठेवू नका. त्याचबरोबर घंटी ही गरुडाचीच असावी. बघा गरुड हे भगवान विष्णूचे आव्हान मानले जातात. ही शक्ती, वेग, धैर्य आणि निगेटिव्ह शक्तीवर विजय याचं प्रतीक आहेत. गरुड हे सर्पाचं शत्रू आहे. सर्प म्हणजेच केवळ प्राणी नाही तर नागदोष, पितृदोष, नकारात्मक ऊर्जा याचंही प्रतीक आहे. तर गरुडची घंटीवर गरुड चिन्ह का असावं? तर बघा संरक्षणासाठी गरुड चिन्ह असलेली घंटी वाजवल्यावर घरातील नकारात्मक शक्ती, भूतप्रेत, दृष्टदोष नष्ट होतो. जसं की गरुड सापाला गिळतो तसंच गरुड चिन्ह नकारात्मक ऊर्जा गिळून टाकतो. तर शक्ती व वेग वाढवण्यासाठी गरुड वेगवान व बलवान मानलं जातं. त्याचं प्रतीकामुळे घरातील स्थिरता वाढते, काम काम अडखळत नाही. विष्णू प्रग विष्णू प्रसन्नतेसाठी सुद्धा विष्णूला प्रसन्न करण्यासाठी गरुड महत्त्वाचे आहेत. जर घंटीवर गरुडाचं चिन्ह असेल तर विष्णू लक्ष्मीची कृपा लवकर मिळते. नागदोष निवारणासाठी ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीत नागदोष आहे किंवा सर्पदोषाची भीती आहे त्यांनी ग गरुड चिन्ह असलेली घंटी ठेवावी, तिचा ना दोष कमी होतो. तर त्याचबरोबर देवघरातील घंटीवर गरुड चिन्ह असलं की ते संरक्षण, संपन्न संपन्नता, नकारात्मकता, शक शक्तीचा नाश आणि विष्णू लक्ष्मीची कृपा देणारं मानलं जातं. म्हणून अनेक पीडित सांगतात की घरात एक घंटी तरी गरुड चिन्हाची असली असली तर ती नक्की तुम्ही ठेवा, जेणेकरून आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणि जे काही आपल्या घरामध्ये वाईट दोष असतील, दृष्टदोष असन, पितृदोष असन, ते सुद्धा नाहीसे होतात आणि गरुड घंटीमुळे लक्ष्मी आणि विष्णूची आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबावर कृपा राहते. तर देवघरात दिवा लावल्यावर त्यातली संपलेली वात, कापसाची वात, तिचं काय करतो आपण? तर ती वात तुम्हाला इथे चुकूनही बाहेर टाकायची नाही, म्हणजे चुकूनही तुम्हाला इथे कचऱ्यात टाकायची नाही. आपण काय करतो, जुनी वात फेकून देतो, तर असं चुकूनही आपल्याला करायचं नाही, कारण ती देवासमोर जळलेली असते, म्हणजेच ती पवित्र मानली जाते. तिच्यामध्ये जेवढे दिवस आपण ती वात जाळतो तिच्यामध्ये स सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर जसं की बघा, जुनी वात नेहमी स्वच्छता स्वच्छ डब्यामध्ये किंवा एखाद्या ताटात वेगळी ठेवावी. जेव्हा त्या वाती बऱ्याच जमा होतील तेव्हा त्या पवित्र ठिकाणी टाकावेत. की बघा, जसं पिंपळ, वड, आंबा, तुळस यांच्या झाडाशी, मुळाशी किंवा वाहत्या पाण्यात जरी तुम्ही त्या वाती सोडल्या तरी अधिक उत्तम, किंवा एखाद्या स्वच्छ जागी पुराव्यात जरी ठेवल्या तुम्ही तरीही छान. तर त्या वाती कचऱ्यात चुकूनही तुम्हाला टाकायच्या नाही आहेत. तर काही लोक त्या जुन्या वाती नंतर होळीला किंवा दिवाळीत दिव्यात पुन्हा टाकून जातात, पण साधारण पद्धत म्हणजे त्या झाडाच्या मुळाशी किंवा न नदीत विसर्जन करावं. तर तुम्हाला जुन्या वातीसुद्धा फेकून द्यायच्या नाही आहेत. तर आपण दररोज दिवा धुत असतो, तर कारण की बघा, दिवा सतत जळतो, त्यामुळे त्यावर काजळी, तेलाचे डाग, धूळ जमा होतात. घंटा हाताळली जाते, धूळ बसते. रोज धुतल्याने शुद्धता टिकते आणि आपलं मन भक्तिभावात राहतं. शुद्ध दिवा आणि घंटी म्हणजेच सतत नवीन ऊर्जा ऊर्जा निर्माण होण्याचं साधन आहे. तर लोकांच्या काही चुका असतात की बघा, काही लोक दिवा पाण्यात साबणाने धुतात, ही मोठी चूक आहे. घ घंटा लोखंडाची असली तर पाण्यात भिजवून ठेवतात, त्याने गंज बसतो. काही लोक दिवा दिवा धुवून लगेच ओला असताना तेल घालतात, त्याने नकारात्मकता वाढते. रोज धुण्याचा अर्थ फक्त शुद्ध पाण्याने स्वच्छ करणे किंवा साबण डिटर डि आणि साबण डिटर्जंट वापरणे सुद्धा चुकीचे आहे. तर तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने घंटा दिवा धुतला तर काय परिणाम होतात? तर बघा, घरात पैसा अडकतो, कामं वेळेत होत नाहीत, आरोग्य समस्या वाढतात, सतत वाद तणाव निर्माण होतात. पण जर तुम्ही योग्य पद्धतीने दिवा आणि घंटी जर व्यवस्थित धुतली तर काय होईल की घरात लक्ष्मीचा वास होतो, रोग शोक दूर राहतात, भक्तिभाव वाढतो आणि मन शांत राहतं. तर आता काय करायचं आहे? तर बघा, रोज सकाळी उठल्यावर स्नान केल्यानंतर देवघरात जा, घंटा पाण्याने धुवा, कपड्याने पुसा, दिवा स्वच्छ पाण्याने धुवून कोरडा करा. त्यानंतर त्याचं तेल घी टाका आणि दिवा लावा. कधी वेळ नसेल तरी आठवड्यातून एकदा तरी चांगला स्वच्छ करा. तुम्हाला इथे दिव्यामधली रोज एक वात बदलायची आहे, कारण की रोज वात बदलली तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत नाही आणि सकारात्मक ऊर्जा राहते. तर तुम्हाला दररोज एक वात तरी दिव्यामध्ये असलीच पाहिजे नवीन, आणि तुम्ही ती वात बाहेर जुनी वात बाहेर न टाकता तुम्ही एका डब्यात किंवा एका प्लेटीमध्ये ठेवू शकता. तर तुम्हाला इथे काय करायचं नाही आहे की बघा, साबण आणि डिटर्जंट केमिकल वापरू नका, ओला दिवा तसाच पेटवू नका किंवा देवघरातील घाणेरडी वस्तू किंवा तुटलेल्या मूर्त्या ठेवू नका. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला देवघरामध्ये आपल्या देवघरामध्ये छोटी मूर्ती जर तर आपल्याला असा काय उपाय करायचा आहे की जेणेकरून आपण आपल्या देवघरातील घंटा घंटी आणि दिवा रोज धुतला जातो तर याचे वाईट परिणाम आपल्या घरात आपल्या कुटुंबावर न व्हावा त्यासाठी आपण काय केले पाहिजे हे सुद्धा मी सांगणार आहे. तर तुम्हाला तर तुम्हाला सोमवारी किंवा गुरुवारी दिवा पाण्यात धुवून त्याला गंगाजलाने शुद्ध करा. तर हा उपाय केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते, घरामधले तणावसुद्धा कमी होऊ शकतात. घंटा धुतल्यावर त्यावर थोडंसं हळदी कुंकू लावा. दिव्याला रोज एक तुळशीचं पान अर्पण करा आणि दररोज ओम नम शिवाय किंवा ओम लक्ष्मीये नम अकरा वेळा हा तुम्ही मंत्राचा जाप करा. आणि देवघर आणि त्याचबरोबर आपण जेव्हा दिवा लावतो तर दिवा लावताना त्याच्यामध्ये सा तुपाचा किंवा तुम्ही जे काही जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही तेल वापरत असाल त्याचासुद्धा तुम्ही दिवा लावला तरीही अतिउत्तम. आणि दिवा लावताना एक गोष्ट लक्षात धरा घ्यायची आहे की आपण जी वात वापरतो ती दररोज नवीन वात असली पाहिजे, जुनी वात नसली पाहिजे. आणि आपण जेव्हा आपल्या घरामध्ये देवारामध्ये घंटी वापरतो तर ती गरुड गरुडाची घंटी म्हणजेच आपल्या घंटीवर गरुडाचं चिन्ह असलं पाहिजे. कारण की ही जी घंटी आहे ती विष्णूचं विष्णूचं वाहन असल्यामुळे ही घंटी खूप खूप आपल्या घरामध्ये परिणाम या घंटीचा होतो. आपल्या घरामध्ये जे काही वाईट पितृदोष, नजरदोष काहीही असेल ते सगळं या घंटीमुळे आपल्या घरातून जाऊ शकतं. ये तुम्हाला इथे चुकूनही लोखंडाची घंटी आणि स्टीलची घंटी चुकूनही वापरायची नाही, याचे खूप परिणाम होतात. कारण की लोखंडाची घंटी ही शनीचा धातू आहे, त्यामुळे घरामध्ये जडत्व आणि तणाव तणाव वाढतो. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या दोन देवघरातील छोटीशी स्वच्छता पण किती मोठं फळ देते हे आपण पाहिलंच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. नमस्कार.